नमस्कार, अन्नपूर्णा recipe चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बनवणार आहे तिखट सांडगे. सगळ्या ताईंची आता उन्हाळा चालू झाल्यामुळे सगळ्यांचे सांडगे पापड घालायची तयारी चाललेली आहे. तर आज आपण तिखट सांडग्याची डाळ मी तुम्हाला दाखवत आहे. इथं पाव किलो तुरीची डाळ घेतलेली आहे, अर्धा पाव मसूर डाळ घेतलेली आहे, अर्धा पाव उडदाची डाळ, मुगाची डाळ अर्धा पाव, हरभऱ्याची डाळ अर्धा पाव किलो, तिखट चवीप्रमाणे, मीठ चवीप्रमाणे, इथं जिरे चवीप्रमाणे, कोथिंबीर एक वाटी, लसूण एक वाटी, हिंग, हळद आणि हे मिरची आहे ना कुटून घ्यायची. कुटून घेतलेली मिरची त्याच्यात घातल्यानंतर आहे ना सांडगे खराब होत नाहीत, सांडगे टेस्टी लागतात. तर आपण आता हे ह्या सगळ्या डाळी धुवून पुसून घेतलेल्या आहेत आणि आता हे मिरची आपण कुटून घेऊया आणि डाळ पण बारीक करून घेऊया. आता आपण डाळ वाटून घेतलेली आहे. ही अशी रव्यासारखी बारीक अशी वाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं, चवीप्रमाणे हिंग घालायचा, चवीप्रमाणे हळद घालायची आणि इथं एक वाटी कोथिंबीर घेतली, ही कोथिंबीर घालायची आणि हे लसूण वाटून घेतलेलं आहे, हे लसूण घालायचं आपण. आणि आता पाणी घालून ह्याला आणि तिखट घालायचं. हे चवीप्रमाणे आपल्याला कसं तिखट पाहिजे तसं घालायचं. सगळं एकत्र करून घ्यायचं हे आणि आता हे पाणी घालून आपण मळून घ्यायचं आणि एक अर्धा तास आपण हे भिजत ठेवायचं. म्हणजे हे रव्यासारखं असतं ना ते भिजतं. मग भिजल्यानंतर आपण सांडगं घ्यायला सांड हे भिजल्यानंतर आपण सांडगे तयार करून घेऊया. आपलं पीठ आता मळून तयार झालेलं आहे. ह्या पद्धतीनं पीठ मळायचं आणि असंच पीठ आपल्याला जर सांडगे घालता येत नसले तर जरा पाण्याचा हात लावायचा ना, असे तोडायचे हे सांडगे, असे हे असे तोडायचे.
आता आपण असे सांडगे तयार करून घेतलेले आहेत. हे उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये ठेवायचे आणि चांगले वाळवायचे. वाळल्यानंतर आपण डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे वर्षभर सांडगे टिकतात. आणि अशा पद्धतीनं तुम्ही हे सांडगे करून पहा. कमेंट करा, लाईक करा.